आवाज तरुणांचा या कार्यक्रमांतर्गत आपण आलो आहोत परांडा या तालुक्यातील रागे शिंदे महाविद्यालयामध्ये. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात हा तालुका येतो आणि हे महाविद्यालय येतं. इथल्या तरुणांशी सध्या राजकीय परिस्थितीवर त्यांची काय मत आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. विद्यार्थिनी आपल्यासोबत आहेत. पहिल्यांदा आपण विद्यार्थिनींपासून सुरुवात करूया. तुला काय वाटतं, देशातील आजची राजकीय परिस्थिती पाहता पूर्वीचं सरकार चांगलं होतं की आत्ताचं सरकार चांगलं आहे?
मला तर असं वाटतं की पूर्वीचं सरकार आणि आत्ताचं सरकार दोन्ही पण चांगलंच म्हणावं लागेल, कारण पूर्वीच्या सरकारने पण तेच सुविधा आणि सुविधा अपूर्ण ठेवल्यात त्याच जागेवर आणि आत्ताचे पण तेच कामं करतात. सुविधा तर गावापर्यंत येतच नाहीत, म्हणजे सुविधा योजना तर सरकारकडून येतात पण ते गावापर्यंतल्या लोकांना पोचत नाही, ते हे कुठंतरी मध्येच थांबते. मला असं वाटतं की ते सुविधा नंतर पुढे आणखीन चालू होण्यासाठी सरकारने याच्याविषयी काहीतरी सल्ला द्यावा, काहीतरी योजना आणखीन काम करावे काहीतरी.
काम करावं. निश्चितच. तुला काय वाटतं, राहुल गांधी यावेत सत्तेवर की नरेंद्र मोदी?
मला असं वाटतं की राहुल गांधी पण म्हणजे सत्तेवर आणखीन यायला पाहिजेत, कारण त्यांनी पण खूप असे लोकांसाठी, गरीब ते लोकांसाठी कार्य केले आहेत आणि असं म्हणजे त्यांनी चांगलं केले लोकांसाठी.
हां,
आणि नरेंद्र मोदींनी नोटाबंदी आणली, त्यामुळे पण काही गरीब लोकांना त्याच्यापासून खूप म्हणजे असं नुकसान झाले आहे असं मला वाटतं.
त्रास झाला. तुला काय वाटतं?
नरेंद्र मोदींनी नोटाबंदी करून खूप नुकसान केले आहे. काही जणांचे पैसे पण बाहेर आले, पण ते चांगले झाले आहे.
प्रियांका गांधी नव्याने राजकारणात येतात. प्रियांका गांधीबद्दल या नवमतदारांचं जे पहिल्यांदाच मतदान करणार आहेत त्यांचं काय मत आहे? तुला काय वाटतं, प्रियंका गांधी राजकारणात आल्यामुळे काही फरक पडणार आहे?
कारण याच्या अगोदर पण राजकारण नवीन येतात जातात, त्याचा काही फरक वाटणार नाही. पण माझं मत असं आहे की यावेळेस 5 वर्ष मोदीला दिले, आणखी एक चान्स पाहिजे ना आपल्याला की त्यांना द्यायला, कारण 5 वर्षात छान उलाढाल आणि म्हणतात आता दीदी एक म्हणली की नोटाबंदीचा विषय, पण जेव्हा आपल्याला ज्यावेळेस चांगली वाटचाल करायची असते त्यावेळेस त्रास तर सहन होणार करायच लागतोय. मग त्यामुळं त्यांना आणखी एक चान्स पाहिजे. ऑनलाईन केल्यामुळं तर सगळ्यात म्हणजे चांगली गोष्ट आहे, त्रास झाला पण.
निश्चित. तुला काय वाटतं, नरेंद्र मोदी हवेत की राहुल गांधी?
नरेंद्र मोदीच हवेत, कारण की त्यांनी सगळं ऑनलाईन केलं आहे. ज्या त्या सुविधा खेड्यातल्या माणसांपर्यंत ऑनलाईन बोलते ते आणि शिक्षणाबद्दल पण त्यांचे खूप चांगले मत आहेत.
निश्चितच. बहुतेक शेतकरी घराण्यातल्या मुली आहेत. तुम्हाला वाटतं शेतकऱ्यांसाठी या सरकारने काय केलंय जे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलंय?
हा, पोहोचलेला आहे. म्हणजे राहुल गांधींनी ज्या अगोदरच्या काळात म्हणजे काय काय सुविधा म्हाताऱ्या माणसांसाठी ते तसले रक्कम डोनेशन काय ते, तर ते त्यांनीच केलेलं होतं. इंदिरा गांधी, सोनिया गांधी, राहुल गांधी यांनी अगोदर खूप सुविधा केल्या, पण त्या काही त्या लोकांपर्यंत गेल्या नाहीत, पोहोचू शकल्या नाहीत, अपूर्ण राहिल्या. आणि ज्यावेळेस नरेंद्र मोदी सत्तेवर आले त्यावेळेस त्यांनी चांगली म्हणजे चांगलीच म्हणावं लागेल की त्यांनी चांगली एकदम सत्ता स्थापन केली. आणि त्यांना म्हणजे आणखीन सत्तेवर येण्यासाठी आपण त्यांना म्हणजे प्रोत्साहन दिलं पाहिजे. त्यांच्या हाताला हात धरून आपण त्यांचं कार्यभार पाहिला पाहिजे.
विद्यार्थ्यांकडे आपण जाऊया, विद्यार्थ्यांची या संदर्भातली काय मत आहे ती जाणून घेऊया. तू सांग, राहुल गांधी हवेत की नरेंद्र मोदी?
माझ्या मते तर नरेंद्र मोदींना आणखी एक संधी दिली पाहिजे, कारण आपला भारत देश हा खूप मोठा आहे, त्यामुळे सर्व प्रश्न सुटणे हे एका 5 वर्षात हे नाही, त्यामुळे नरेंद्र मोदींना एक संधी.
निश्चित. शेतकऱ्यांसाठी 6,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला, त्यांच्या खात्यात आता वर्षाला 6,000 रुपये जमा करणार आहेत. शेतकऱ्यांना फायदा होतोय या सरकारच्या धोरणांचा?
होतोय, भरपूर फायदा होत आहे शेतकऱ्यांना.
निश्चित. तुझं काय मत आहे, शेतकऱ्यांपर्यंत फायदे पोहोचतात जे सरकार विविध योजना करते?
हो, पोचतात त्यांच्यापर्यंत, फायदे त्यांना होतात.
तुला काय वाटतं, नरेंद्र मोदी हवेत की राहुल गांधी?
नरेंद्र मोदीच हवेत, कारण नरेंद्र मोदींनी जी नोटबंदी जी केली होती त्याचा असा फायदा झाला की ज्या लोकांकडे काळा पैसा होता ते बाहेर आलेला आहे. बऱ्याचपैकी एक असं एक हे झालेलं प्रॉब्लेम क्रिएट झालेला आहे की गरीब लोकांचा पैसा बँकेमध्ये असून तो बाहेर त्यांना काढता येत नाही रक्कम. त्यांची एक कष्टाचा पैसा एक बँकेमध्ये असतो पण तो त्यांना काढता येत नसतो. त्याचा फायदा एक असा एक चांगला झाला की ज्या लोकांकडे भरपूर प्रमाणात अपाट असा पैसा असतो तो त्यांना त्यांचा एक प्रॉब्लेम क्रिएट झाला की तो काळा पैसा म्हणून ते त्यांचा बाहेर पडलेला आहे.
राम मंदिराचा मुद्दा यावेळेला निवडणुकीत प्रचाराला असणार आहे. राम मंदिराच्या मुद्द्याबद्दल विद्यार्थ्यांना काय वाटतंय? तुला वाटतं राम मंदिराचा मुद्दा खरोखर प्रचारात हवा?
हो, नाही हवा. राम मंदिरा मुद्दा ही फक्त निवडणुकीसाठी वापरते ती. कोणीही आली भाजप सरकार तर असं खास गेल्या बारीने बी निवडून फक्त राम मंदिरासाठी आलं ते, ह्या बारे तीच मुद्दा आहे, बाकी काही सुद्धा करू शकत नाही. परत निवडणूक आली की राम मंदिर मुद्दा आणायचा आणि निवडणूक जिंकायची, एवढं फक्त भाजपचं काम आहे. जर बारे निवडणुकीचा मुद्दा आला की राम मंदिर बांधणं बांधित तर नाही, ते फक्त बोलायचं काम आहे.
तुला अजून एक मुद्दा मांडायचा होता.
राम मंदिर हे बांधण्यापेक्षा लोकांनी अभ्यास करावे, एक लायब्ररी करावी, लोकांनी म्हणजे कसं स्टडी लॅब खोलावी, असं अभ्यास करावे मनापासून. राम मंदिर करण्यापेक्षा एक चांगली गोष्ट आहे की आपण एक अभ्यास करावे, अकॅडमी वगैरे अशा टाईपचे अभ्यास पद्धती चालू करावे, लक्ष द्यावे.
मंदिरापेक्षा अभ्यासाकडे जास्त लक्ष द्यावं, त्याच्यासाठी संस्था उभ्या कराव्या. मला सांग, शिक्षणासाठी विद्यार्थ्यांच्या सरकारने जे विविध योजना आखलेल्या आहेत त्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत?
पोहोचतायत पण आणि नाही पण म्हणावं लागेल असंच. म्हणजे काही योजना आहेत जे सरकार शिक्षणासाठी देतात पण ते आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. त्यासाठी सरकारने असं वाटावं, म्हणजे मला असं वाटतंय की सरकारने त्याच्याकडे थोडं तरी लक्ष द्यावं. आणि ते मंदिर ते बांधण्याचं मला वाटतं त्याच्यामध्ये फक्त पैसा वेस्ट होतो. त्याऐवजी आपण जर प्रत्येक गावामध्ये वाचनालय, ग्रंथालय आणि असे स्टडी रूम जर आणि कॅम्प्युटर लॅब असे जर उपलब्ध करून दिले तर ते नंतर लाईफमध्ये पुढच्या विद्यार्थ्यांसाठी उपयोगी ठरेल असं वाटतं मला.
मुलींसाठी ज्या योजना विविध जाहीर केलेल्या आहेत, तुम्हाला वाटतं त्या मुलींपर्यंत पोहोचल्या आहेत?
काही प्रमाणात पोहोचतात, काही प्रमाणात पोहोचत नाहीत. तर ज्या पोहोचत नाहीत त्याची आपण माहिती घेतली पाहिजे, का ते आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत, त्याचं जरा लक्ष देऊन कार्य केलं पाहिजे.
निश्चित. अजून काही विद्यार्थ्यांशी आपण चर्चा करणार आहोत. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर पुन्हा जाऊ आपण. तुला काय वाटतं, शेतकऱ्यांसाठी जो दीडपट दुप्पट हमीभाव देण्याची घोषणा सरकारने केली होती, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळतोय, त्यांच्या हातात पैसा येतोय?
हां, त्याबद्दल आहे, पण परंतु सरकारने अजून जास्त त्याबद्दल लक्ष दिलेलं नाही आणि शेतकरी म्हणजे त्याला हवं आहे, पण आणखी त्याच्यामध्ये काय आलेलं नाही. दुसरं काय.
निश्चित ही सगळी जी मतं होती विद्यार्थ्यांची राजकारणावरची सडेतोड रागे शिंदे महाविद्यालय परांडा इथली, उस्मानाबाद जिल्ह्यातली. आणखीन काही विद्यार्थ्यांची मतं जाणून घेण्यासाठी आपण दुसऱ्या कॉलेजमध्ये जाणार आहोत, उस्मानाबादमधल्याच मतदारसंघातील. आपण आलोय उस्मानाबाद शहरातील रामकृष्ण परमहंस महाविद्यालयामध्ये आणि या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांशी आपण संवाद साधणार आहोत राजकीय परिस्थितीविषयी. पहिल्यांदा आगामी निवडणुकीमध्ये हे सगळे विद्यार्थी मतदान करणार आहेत. सगळ्यांनी जवळपास मतदानाची नोंदणी केलेली आहे, मतदार म्हणून आपली नोंदणी केलेली आहे आणि उत्सुकता आहे सगळ्यांना, पहिलं मतदान असेल त्यामुळे त्यांच्या मनात राजकारणाविषयी काय मत आहेत त्यांची, ती आपण जाणून घेणार आहोत. आपण सुरुवात करूया. तुला काय वाटतं, आत्ताची राजकीय परिस्थिती आणि पूर्वीची राजकीय परिस्थिती साधारणतः आकलन केलं असेल तर कुठलं सरकार तुला चांगलं वाटतंय, पूर्वीचं की आत्ताचं?
मी आत्ताचं सरकार मला पहिल्यापेक्षा चांगलं वाटतं असं सांगेन, कारण की म्हणजे मी कुठल्याही पक्षाचं समर्थन नाही करत आहे, पण या पक्षानं आधी इतर राष्ट्रांशी संबंध जोडले जे आपल्या राष्ट्राच्या भविष्यासाठी, म्हणजे आपलं राष्ट्र सध्या विकसनशीलच राष्ट्र आहे, तर ते विकसित होण्यासाठी इतर राष्ट्रांचे संबंध जोडणं फार गरजेचं होतं, जे या सरकारनं केलेलं आहे. तसंच शिक्षणाबाबतीत खूप चांगली पावलं उचललेली आहेत. आपलं भारत देश टेक्नॉलॉजीच्या बाबतीत खूप मागे आहे, पण टेक्नॉलॉजीचा खूप छान वापर या सध्याच्या सरकारमध्ये होत आहे. म्हणजे आपण बघतो की डिजिटल टेक्नॉलॉजीवरती त्यांनी जास्त भर दिला.
डिजिटल मीडिया, डिजिटल इंडियावर भर दिलाय. तुला काय वाटतं की राहुल गांधी असावेत की नरेंद्र मोदी पंतप्रधान असावेत?
मला वाटतं की म्हणजे नरेंद्र मोदी पंतप्रधान असावेत. जरी आज त्यांनी टेक्नॉलॉजी म्हणजे आणली असेल, म्हणजे आधी जरी टेक्नॉलॉजी आणली असेल तरी म्हणजे आता ती टेक्नॉलॉजी आता डिजिटल एज्युकेशन म्हणतात, तर ती प्रत्येक म्हणजे फक्त मोठ्या शहरापर्यंत पोहोचत आहे. असं प्रत्येक म्हणजे ग्रामीण भागापर्यंत पोहोचायला पाहिजे.
या सरकारने शेतकऱ्यांसाठी काय केलं असं वाटतं तुला? शेतकऱ्यांना शेतमालाला भाव मिळतोय?
शेतकऱ्यांच्या शेताला भाव मिळत नाही आहे, शेतकऱ्यांचा कांदा रस्त्यामध्ये पडत आहे, शेतकऱ्यांच्या भावना किंवा शेतकऱ्यांचे होणारे हाल ते सरकारने समजून घ्यायला पाहिजेत. फक्त राजकारणामध्ये बोलण्यात किंवा विधानमंडळामध्ये बसून बोलण्यामध्ये अर्थ नाही, तर येऊन शेताच्या शेतकऱ्यामध्ये शेतकरी काय प्रत्यक्ष करतोय किंवा त्याचा हाल काय आहे ते पाहावे सरकारने, एवढी.
प्रत्यक्ष. निश्चित. तुला काय वाटतं, राहुल गांधी असावेत की नरेंद्र मोदी पंतप्रधान असावेत?
माझ्या मते नरेंद्र मोदीच असावेत, कारण त्यांनी आत्ताच हिने म्हणल्याप्रमाणे टेक्नॉलॉजीमध्ये पण खूप प्रमाणात म्हणजे खूप प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये हे केलेलं आहे आणि त्यांनी इतर देशांशीही ज्याप्रमाणे संबंध जोडलेले आहेत ते याआधी कोणत्या नेत्यांनी केलेलं नाही आहे, त्यामुळं.
केले नव्हते. तुला काय वाटतं, राहुल गांधी असावेत की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदीच असावे. त्यांनी शेतकऱ्यांची काळजी घेतली पाहिजे, म्हणजे घेतलेली आहे. त्यांचे विचार लक्षात घेऊन त्यांच्यासाठी सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहेत.
विद्यार्थ्यांसाठी ज्या विविध योजना राबवल्या जात आहेत त्या तुमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत आहेत?
हां, काही प्रमाणामध्ये पोचत आहेत आणि विद्यार्थ्यांमध्ये पण याची जनजागृती मोठ्या प्रमाणात होत आहे आणि जे विद्यार्थी मागास आहेत त्यांनाही या सुविधांचा फायदा नक्कीच होत आहे.
तुला काय वाटतं?
हां, पोचतात, पण त्या सुविधा असं म्हणजे माहिती होतात, पण ते जे अधिकारी वगैरे आहेत ना, ते पूर्णतः म्हणजे माहिती तिथपर्यंत पोहोचती. अशी अशी सुविधा आहे, एवढी एवढी टक्केवारी असलेल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती आहे. मग ते शिष्यवृत्ती विद्यार्थी धारक आहेत ना, त्यांना ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना जरी धारक म्हणजे टक्केवारी वगैरे असली तर त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. तर
राम मंदिराचा मुद्दा सारखा येतो प्रचारामध्ये, तुला वाटतं एवढा महत्त्वाचा हा मुद्दा आहे?
नाही, हा फक्त जातीवाद करण्यासाठी उपयोगी ठरला जातो. इतर 5 वर्ष त्याच्यावर कोणतीही चर्चा केली जात नाही. फक्त निवडणूक आली की राम मंदिर सर्वांना आठवतं. फक्त जातीवादी राजकारण आणि भारतात असुरक्षितता वातावरण निर्माण होतं आणि असं मला वाटतं. कारण कुठल्याही मंदिरामुळं कोणाचंही राजकारण होऊ शकत नाही. भारत हा सार्वभौम राष्ट्र आहे. सर्व जाती धर्माचे लोक इथं नांदतात, त्यामुळे जातीवादक राजकारण होतं तिथं. राम मंदिराचा मुद्दा मला नाही वाटत.
आणि धार्मिकतेला जास्त आधार देतात आणि तडा जातो आणि ती माणसाची भावना त्याच्यावर असते ना, देवावर देवतावर, मग ते भावना धरून मग माणसाने मतदान करावं म्हणून राम मंदिराचा विषय वगैरे ह्यासाठी मांडला.
आणि राहुल गांधीच हे पुढचे PM व्हावे तशीच माझी इच्छा आहे. कारण आत्ता जी परिस्थिती आहे शेतकऱ्यांची ती पूर्वी आधी कधीच नव्हती. शेतमालाला भाव हा नरेंद्र मोदींच्या वेळेस हा शेतमालाला अजिबात भाव नाही. शेतकरी काबाड कष्ट करतात आणि त्यांच्या शेतातले कांदे हे रस्त्यावर पडतात. हे नक्की कधीच कोणत्याही शेतकऱ्याच्या बाबतीत अशी परिस्थिती कधीच निर्माण न व्हावी.
तुला काय वाटतं, राहुल गांधी असावेत की नरेंद्र मोदी?
राहुल गांधी.
का?
कारण न्यू जनरेशनला हे द्यायला पाहिजे प्राधान्य, हां, संधी द्यायला पाहिजे.
संधी द्यायला पाहिजे.
आणि तुम्ही म्हणत आता सरकारने नवीन नवीन योजना विद्यार्थ्यांसाठी राबवल्या, पण त्याच खरंच अंमलात केल्या जातात का? त्याचा खरंच विद्यार्थ्यांना उपयोग होतो का? काही त्यात फ्रॉड होते का नाही? त्यांनी पण ते अंमल म्हणजे पाहिलं पाहिजे.
आता जो आपल्याकडे दुष्काळ आहे उस्मानाबाद जिल्हा आणि लोहाऱ्यात, तर शेतकऱ्यांना त्याचा विमा भेटलेला नाही आणखीन. तर नरेंद्र मोदी ह्या सरकारने शेतकऱ्यांवर जरा जास्त भर दिला पाहिजे.
जी म्हणलं तुम्ही शेतकऱ्यांना 6,000 रुपये भेटले वार्षिक, का आपल्याला 6,000 भेटल्यावर त्यात काय होणार आहे? आता आपण बघितलेलं आहे मेडिकलला अल्पभूधारक, आता एखादा जर त्यांचा मुलगा किंवा मुलगी मेडिकलला लागली MBBSला, त्याला आता दुप्पट फी केलेलं आहे. मग आता त्यांनी कसं बघवायचं? त्यांना वार्षिक उत्पन्न मिळणार आहे 6,000, तेवढं सुफिशियंट आहेत का त्यांना?
करप्शन कमी झाले, काळा पैसा जे आहे ते आलेला आहे, बाहेर निघालेला आहे, बहुतेक फायदा झाला आहे. पण काही जणांना, आम जनतेला पण त्याचा काही नुकसान झालेलं आहे. कारण की काही जण बँकेत लाईनमध्ये थांबताना काही जणांना चेंगरून ते मेलेलं आहे, त्याचा पण फायदा झाला आहे, पण त्याचं करप्शन रोखलेलं आहे. भ्रष्टाचार हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे आपल्या ह्याच्यामध्ये.
कोण असावं भावी पंतप्रधान?
राहुल गांधी असावा.
का?
कारण शेतकऱ्याला पण शेतमाल मिळत नाही आहे आणि जे विद्यार्थ्यांना त्यांच्यापर्यंत ते पूर्णपणे पोहोचत नाही आहे, म्हणून राहुल गांधी असावं हे माझं मत आहे.
निश्चित. आता आपण विद्यार्थ्यांना विचारणार आहोत की विद्यमान जे खासदार आहेत त्यांच्याकडनं त्यांच्या काय अपेक्षा होत्या त्या पूर्ण झाल्यात की आणि भावी खासदारांकडनं त्यांच्या काय अपेक्षा असणार आहेत. तुला काय वाटतं? आता आपण विद्यार्थ्यांशी चर्चा करणार आहोत. विद्यार्थिनी आहेत त्यांनी आपली रोखठोक मतं मांडलेली आहेत. राहुल गांधी हवेत की नरेंद्र मोदी?
राहुल गांधी.
का?
हे सरकार जातीवादी सरकार आहे आणि ह्या सरकारने फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र वातावरण सगळं बिघडून टाकलेलं आहे या सरकारने.
तर शेतकऱ्यासाठी आतापर्यंत काहीच केलेलं नाही त्यांनी, आणि आता 6 महिन्या वर्षाला 6,000 रुपये देऊन त्याचा काय उपयोग आहे? सगळ्याचा माल असं रस्त्यावर टाकून द्यायला लागले, भाव मिळणार ना काय होईना झाले त्याचा, त्याच्यामुळं राहुल गांधीच असायला पाहिजे.
पण सुधारणा केल्या नरेंद्र मोदींनी, काळा पैसा काढला, डिजिटल इंडिया बनवण्याचा प्रयत्न केला, अर्थव्यवस्थेमध्ये म्हणजे मजुरांची समस्या पण ही केली, शेतकऱ्यांचे पण, परंतु डायरेक्टली आपण बघितला तर विकास होऊ शकत नाही. हळूहळू टप्प्याटप्प्यामध्ये यामध्ये वाढ करतील व शेतकऱ्याचा विकास साधण्यासाठी मदत करतील.
निश्चित. तुला काय वाटतं, कोण हवे नवीन पंतप्रधान देशाचे?
नवीन पंतप्रधान म्हणले तर नरेंद्र मोदीच हवे, कारण की राहुल गांधी अजून म्हणजे देशासाठी काय करू शकत नाही, युवा आहेत, त्यांना अजून राजकारणातलं ज्ञान नाही.
नोटबंदी जी केली पंतप्रधानांनी, त्यात बँकेत जे आपण रांग बघितली त्यात तर बँकेत सर्वसाधारण माणसं होते, त्यात आपण शेतकरी वर्ग जास्त पाहतो, त्यात आमदार नाही, खासदार नाही, हे जे सगळे वर्चस्व लोक आहेत हे कोणीही आपल्याला बँकेच्या लाईनी दिसलं नाही. हे सर्व शेतकरी मध्यमवर्गीय आपण दिसला, त्यात हे सर्वजण येतात.
या सरकारने सत्तेवर येण्यापूर्वी मोठ्या प्रमाणावर रोजगार देण्याची घोषणा केली होती. हा रोजगार यांच्या जिल्ह्यामध्ये यांच्या मतदारसंघापर्यंत पोहोचला का हे आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तुला काय वाटतं, जो रोजगार आहे, सरकारने म्हटलं होतं की 2 कोटी नोकऱ्या आम्ही देऊ, तुमच्या जिल्ह्यात तुला काय वातावरण वाटतं, रोजगार उपलब्ध होत आहेत?
नाही, आणखीन तर काय असं दिसलं नाही आहे रोजगार उपलब्ध झालेलं.
सर यांनी ना फक्त आश्वासनं दिलीत आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करू, हे करू, ते करू, नुसती आश्वासनं आजपर्यंत नरेंद्र मोदींनी दिलीत आणि तशी अंमलबजावणी अजिबात झालेली नाही त्यांच्याकडून.
उस्मानाबाद आणि बीड जिल्ह्यामध्ये तर हे खूप कमी प्रमाण आहे, कारण इथे सुशिक्षित भरपूर आहेत, शिक्षण भरपूर होतात, पण इथे रोजगार शक्यतो नाही आहे आणि इथे इंडस्ट्रीयल पण खूप कमी आहे डेव्हलपमेंट आणि डिजिटल पण खूप कमीच आहे म्हणायला लागेल. म्हणजे खेड्यातच मोडल्यासारखं उस्मानाबाद शहराची परिस्थिती आहे. सुधारित खेडं असं म्हणता येईल उस्मानाबादला, म्हणजे काही डेव्हलपमेंट नावाची गोष्टच नाही.
रोजगाराची हमी दिली होती मोदी सरकारने, पण अद्यापही जागा निघाल्या नाहीत आणि इतके तरुण सुशिक्षित बेकार झालेले आहेत की प्रत्येकजण आपल्या नोकरीच्या शोधात आहे, त्यामुळे आणखीनही काही नोकऱ्या विद्यार्थ्यांना भेटत नाहीत.
ग्रॅज्युएशन कंप्लीट होऊन नंतर 3 लाख विद्यार्थी बाहेर पडतात, त्यांना रोजगारच मिळत नाही. इथं असं आहे की कॅम्पस भेटत नाहीत कॉलेजमध्ये, मग ते मराठवाड्यामध्ये सगळ्या कॉलेजमध्ये कॅम्पस असायला हवेत, मग त्या सगळ्या विद्यार्थ्यांना कॅम्पसमधून जाता येईल नोकऱ्यांसाठी. मग अशी इच्छा आहे की इथं कॉलेजमध्ये कॅम्पस वगैरे असायला पाहिजेत.
पूर्वी व्हायचे असे कॅम्पस इंटरव्ह्यू तुमच्या कॉलेजमध्ये?
नाही, होत नाहीत.
ते कॅम्पस इंटरव्ह्यू होऊन नोकरीची संधी विद्यार्थ्यांना मिळावी. आणखी काही विद्यार्थिनी इथे बोलू इच्छितात या विषयावर.
तर मला वाटतं की 2 करोड ही म्हणजे जे रोजगार द्यायची मोदी सरकारने ठरवलं आहे, पण त्या 2 करोड ही संख्या या संख्येने रोजगार देण्याऐवजी त्यांनी सुशिक्षित बेकारांची संख्या जास्त आहे, त्यामुळे कौशल्य निर्माण म्हणजे कौशल्य विकासाचे जे प्रोग्राम आहेत ते करायला पाहिजे. कारण सुशिक्षित पण बेकार आहेत, कारण त्यांच्याकडे कौशल्य नाही म्हणून ते
कौशल्य विकासाचा कार्यक्रम मोदी सरकारने जाहीर केला होता, तो तुमच्या जिल्ह्यापर्यंत पोहोचलाय?
आमच्या कॉलेजमध्ये त्या संबंधित कार्यक्रम झाले होते. आमच्या कॉलेजमधले बरेच विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि खरं तर ही ह्याच्याशी सहमत आहे मी, कारण कोणतीही गोष्ट करण्यासोबत जेव्हा आपल्याला माहिती गरजेची असते, जसं स्किल गरजेचं असतं, स्किलमध्ये कमी पडतात म्हणून रोजगाराच्या ठिकाणी माणसांना रोजगार मिळत नाही आहे, जरी रोजगार हमी जाहीर झालेली असली तरी. त्यामुळं जसं त्यांनी आपल्याला एक हात पुढं दिला तसं आपली पण मानसिकता एक हातानं पुढं गेली पाहिजे. त्यांनी एवढं आपल्यासाठी स्किल डेव्हलपमेंटचे कोर्सेस चालू केलेले आहेत, त्याच्यात जास्तीत जास्त सहभाग आपण दिला पाहिजे.
अजून पण काही जणांचे सर्टिफिकेट तिथले द्यायचे राहिलेत, म्हणजे व्यवस्थितपर्यंत प्रत्येकापर्यंत ती पोहोचलेली नाही.
ही होती रामकृष्ण परमहंस महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची आजच्या राजकारणाबद्दलची रोखठोक मतं आणि त्यांनी स्पष्टपणे आपलं मतं मांडली, कोण राहुल गांधींच्या बाजूने, कोण नरेंद्र मोदींच्या आहे. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये हे सगळे विद्यार्थी पहिल्यांदा मतदान करणार आहेत, त्यामुळे राजकारणाबद्दल आणि मतदानाबद्दल त्यांच्या मनात विविध विषय आहेत, विविध प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची त्यांनी आपल्याला रोखठोक उत्तरं दिलेली आहेत. आवाज तरुणांचा या कार्यक्रमात इथे थांबण्याची वेळ झालेली आहे. ताज्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा Zee 24 तास. रहा एक पाऊल पुढे.